हृदय रडते तेव्हा या कविता संग्रहातील ही माझी कविता. कवितेचं <clears throat> शीर्षक आहे धरती. त्याचं अचानक धरतीपासून दूर जाणं, त्याचं अचानक धरतीपासून दूर जाणं, मनात त्याच्या नकारात्मकतेचे नवे अंकुर फुटणं, धरतीच्या मनाची आर्त हुरहुर, मायेचे मधुर हुंकार, चातकास पावसाची अह असह्य प्रतीक्षा, धरतीचं आभाळाशी अनामिक नातं, धरतीचं आभाळाशी अनामिक नातं, तसंच बीजाशी मृतिकेचं नातं, <clears throat> तसंच बीजाशी मृतिकेचं नातं. धरती कधीच बदलत नाही, धरती कधीच बदलत नाही. बदलतात ऋतू आणि त्याचे अस्तित्व, बदलतात ऋतू आणि त्याचे अस्तित्व, बदलतात बीज आणि पिकं, बदलतात बीज आणि पिकं. धरती देते बीजाला, धरती देते ऊब बीजाला, तिच्यात असते उगवण शक्ती, तिच्यात असते उगवण शक्ती, तिच्यात असते सृजनशीलता. बीजाला असते आसक्तीची ओढ, बीजाला असते आसक्तीची ओढ त्याच्या नवनिर्मितीसाठी. धरती मा धरती मात्र धरतीच बीज पेरतात तिच्यात, धरती मात्र धरतीच बीज पेरतात तिच्यात. ते अंकुरते, फुलते, आकारते आणि धरतीच्या बाहेर पडल्यावर निघून जाते <clears throat> आपला नवा जन्म घेण्यासाठी, नाहीतर कुणाचे तरी जीवन तारण्यासाठी. धरती मात्र ठाम असते आपल्या जागेवर, एका जननीप्रमाणे चिरकाल युगे युगे, एका जननीप्रमाणे चिरकाल युगे युगे.